नमस्कार मित्रांनो आणि नमस्कार सर्व लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी मी एक आनंदाची आणि एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. बातमी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर आपण काल एक व्हिडिओ केला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की सर्व लाडक्या बहिणींना जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो 8 मार्च शनिवारपर्यंत जे काही 1500 रुपये ते सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊन जाणार आहे. तो कालचा व्हिडिओ होता मित्रांनो. पण आज आता 4 तासापूर्वीच नवीन एक बातमी आली आहे. आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम आहेत, त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पुन्हा एकदा 4 तासापूर्वी एक लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी टाकली. तर ती बातमी कोणती आहे ती आता आपण बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो आणि लाडक्या बहिणींचे जे काही सर्व अपडेट असतात ते सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे लवकरात लवकर आपला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता नवीन कोणती बातमी आणि कोणती आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे ती आता आपण बघूयात. तर आपण आता वाचू शकतो, आदिती तटकरे मॅडमांनी ही पोस्ट केली आहे. आजची बातमी आहे, लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्यांचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येणार आहे. तर आपण कालची जी बातमी होती, काल आदिती तटकरे मॅडमांनी असाच एक मेसेज टाकला होता, त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलं होतं ते पण आपण बघून घेऊयात. तर तुम्हाला मी कालचा मेसेज दाखवतो, तर बघू शकता आता हा आहे कालचा मेसेज. तर कालच्या मेसेजमध्ये त्यांनी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबींची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा केला जाईल. तर इथे फक्त त्यांनी म्हटलंय की फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. आणि खाली पण त्यांनी तसंच सांगितलं होतं, सन्मान निधी रुपये 1500. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की आज पुन्हा एकदा नवीन मेसेज आलेला आहे, नवीन अपडेट या बाबतीत आलेला आहे. तर यामध्ये ते असं म्हणत आहेत की महिला दिनाच्या पूर्वसंध्येला माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. मागच्या मेसेजमध्ये, कालच्या मेसेजमध्ये त्यांनी सांगितलं होतं की फक्त फेब्रुवारी महिन्याचा लाभ दिला जाणार आहे, परंतु आज त्यामध्ये अपडेट आली आहे, नवीन अपडेट आहे आणि आनंदाची बातमी अशी आहे की फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ आता दिला जाणार आहे. म्हणजेच 7 मार्च 2025 पर्यंत सर्व लाभार्थ्यांना आता 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर खाली बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार 2 महिन्याचा सन्मान निधी. आता सन्मान निधी किती मिळणार आहे तर 3000 रुपये. आता सर्व पात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या सर्वांना आता 3000 रुपये सन्मान निधी त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. तर महिला दिन आहे 8 तारखेला, 8 तारखेच्या पूर्वसंध्येला म्हणजे 7 तारखेच्या संध्याकाळपर्यंत सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे असे 2 हप्ते 1500 अधिक 1500 म्हणजेच 3000 रुपये आता जमा होणार आहेत. खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की लाडकी बहीण संदर्भात सर्व महत्त्वाचे अपडेट आपण चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो आणि बाकी इतर जे काही योजना आहेत त्या सर्वांचे आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.